मंजुळेची भूमिका ही अनेक नामवंत अभिनेत्रींनी साकारली. भक्ती बर्वे, अमृता सुभाष, सुकन्या कुलकर्णी यांसारख्या नामवंत अभिनेत्रींनी ही भूमिका साकारली आणि ती एका विशिष्ट उंचीला नेऊन ठेवली. या सगळ्या गोष्टींचा मान राखून मी आज ही भूमिका साकारण्याचा प्रयत्न करते आहे. असं काय मास्तर साहेब, गधडी काय नालायक हरामजादी, थांब तुला शिकवेन चांगलाच धडा, तुझ्या पापाचा भरलाय गडा. मोठा समजतो स्वतःला मास्तर, तुझा गटारात घालजा शास्तर, तुझं तोंडात घालीन शान, तुझं मस्तक गेलंय ज्ञान, तुझा क तुझा ख तुझा ग तुझा ग, मग अरे पैजाचा घेतोय इडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. तुझा उतरीन समजा माज, तवा येशील गुंडाळून लाज, माझी चाटत येशील कुठं, मग मी म्हणाल काय आज इकडं कुठं, हात पसरून मागशील भीक, मग मी म्हणाल जरा शुद्ध बोलायला शिक. तुझा उतरीन समजा माज, म्हणेल चल उडवून हात चल बाहेर मुकाट, तुझं वळवळ करतोय किडा, तुला शिकवीन चांगलाच धडा. मग म्या म्हणाल कुत्र्यावाणी घोळवत गोंडा, तरण्या पोरांचा दारात लोंढा. Hi Manju, hi Dilip, hi Manju, hi Philip, Manju Ben केम छो, come come to hanging garden, I beg your pardon. कोणी आणतील सिल्कची साडी, कोणी देतील मोत्याची गुढी, कोणी घालतील फुलांचा सडा, तुला शिकवेन चांगलाच धडा. मग कुठून येईल राजकुमार, सफेद घोड्यावर होऊन स्वार, नजराला जेव्हा नजर भिडल, झटक्यात माझ्या पायाच पडल, म्हणाल राणी तुझ्यावर झालो फिदा, क्या खूबसूरती कैसी अदा. माग माग काय हवं तर माग प्यारी, माझ्यावर धरू नकोस राग, पण म्या मात्र गावठीच बोल, मनाची गाठ हळूच खोल, गालावर चढेल लाजाची लाली, नजर जाईल अलगद खाली. मग म्या म्हणाल हे काय असं, लोकात उगाच होईल असं, कोंबडा परत सरड्याची धाव, टिटवीनं धरावी का दर्याची हाव. मग राजाच येईल रथात बसून, म्हणाल कसं बी कर पण हो माझी सून. मग म्या म्हणाल हिराच्या कंठ्याला सुतळीचा तोडा, गटाराच्या पाण्याला असतो का सोन्याचा घडा. दरबारी धरत्याल मुठीत नाक, म्हणत्याल राजाचा मान तरी राख, तोरणं बांधा रांगोळ्या काढा, त्या अशोकाला शिकवून चांगलाच धडा. मग मी म्हणाल महाराज ऐका, त्या अशोक मास्तरला बेड्याच ठोका, शिशाचा रस त्याच्या कानात वता, लखलख सुरीनं गर्दन छाटा. जेव्हा राजाचा शिपाई धरत्याल तुला, म्हणशील म्हणजे सोडू मला, दर्शील पाय लोळशील कसा रडत राहशील ढस ढस. तुझा अ, तुझा आ, तुझा श, तुझा भस्कन अंगावर घेणं. भोग आता तुझ्या कर्माची फळं, तुझ्या चुरू चुरू जेवायला कायमचं टाळ. जेव्हा महाराज म्हणत्याल याची गर्दन तोडा, म्या म्हणाल जाऊ द्या गरीबाला सोडा.